नवरात्रीतला नववा दिवस. आजच्या दिवशी महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी शस्त्रपूजन केले जाते, अश्वपूजन देखील केलं जाते आणि विद्येचं देखील पूजन केलं जातं. तर आज आपण आहोत रोकडोबा मंदिर परिसरामध्ये आणि त्याचं कारण म्हणजे श्री शिवाजीराजे मर्दानी आखाडा यांनी याच ठिकाणी शस्त्रपूजनाचा एक मोठा सोहळा देखील आयोजन केला आहे आणि या कार्यक्रमाला विविध मान्यवरांची देखील उपस्थिती असणार आहे. महाराष्ट्राची मर्दानी परंपरा म्हणजेच लाठीकाठी, तलवारबाजी, दानपट्टा आणि हे शस्त्र. आणि आता आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की या परंपरेला श्री शिवाजीराजे मर्दानी आखाडा कशा कशा पद्धतीने जपत आहे, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. आत्ता आपल्यासोबत आहेत श्री शिवाजीराजे मर्दानी आखाड्याचे संस्थापक अध्यक्ष विजय दादा. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, अं, खंडे नवमीचं आणि शस्त्रपूजनाचं काय ऐतिहासिक महत्व आहे?
आपण जर बघितलं तर भारतचा आपला जो इतिहास आहे त्याच्यामध्ये प्रत्येक वेळी बाहेरून आक्रमण वगैरे झाले, त्यांना थोपवण्यासाठी आपल्या बरेच युद्ध वगैरे झाले. अगदी पुराण काळामध्ये पण महाभारत, रामायण वगैरे इथेही युद्ध वगैरे झाली, तर त्याच्यामध्ये महत्त्वाची भूमिका जी निभावली आहे ती शस्त्रांनी. आता भलेही त्याचं स्वरूप बदललं असेल, पण तो एक प्रत्येक राजवटीचा एक महत्त्वाचा भाग आहे शस्त्र म्हणजे, कारण त्याच्या साहाय्यानेच मोठमोठ्या लढाया जिंकल्या गेल्या. अगदी आपल्या मराठेशाहीचाही अटकेपार झेंडा जो आपण म्हणतो पार केला, तो त्याच्यामध्ये एक घोडदळाबरोबर आपल्या श- मा- मावळ्यांचा पराक्रम होता, त्याच्यासोबत महत्त्वाची भूमिका होती ती शस्त्रांची, कारण त्याच्या सहाय्यानेच लढाई केल्या गेल्या. तर एक दिवस एवढं आपलं साम्राज्य निर्माण केलेलं आहे, एवढं युद्ध वगैरे केलेलं आहे, जो आपला पूर्वापार इतिहास आहे, तर त्याच्यामध्ये शस्त्रांना अनन्यसाधारण महत्व आहे. तर त्या शस्त्रांना एक दिवस मानवंदना द्यायचा हा दिवस आहे जो खंडेनवमीचा, की त्यांना आपण त्यांची पूजा वगैरे करून त्यांना आपण मानवंदना देतो आणि त्यांचा आशीर्वाद घेतो की तुमच्यामुळे आम्हाला एवढा आमचा इतिहास जो पूर्वापार आम्ही जे आतापर्यंत आम्ही केलेला आहे, चालत आलेला आहे, तो त्याच्यामध्ये त्यांचा एक सहभाग आहे आणि इथून पुढेही त्यांचा असाच आमच्या आयुष्यामध्ये सहभाग राहावा. मूळतः हा जो आपला प्रशिक्षण केंद्र आहे याच्यामध्ये शस्त्रविद्या शिकवली जाते, तर त्याच्या सहाय्याने आम्हाला यश कीर्ती लाभो, स्वास्थ्य लाभो, याच्याकरिता त्याची आम्ही मनपूर्वक आम्ही समा त्यांना मानवंदना देतो.
पुणे राज्याचं सांस्कृतिक केंद्र आपण अ, पुण्याला बघतो, तर आपली ब्रांच फक्त पुण्यामध्येच आहे का?
सध्या पुण्यामध्ये आहे आणि आता चांगलं आवडेल की पुढे जर्मनी आम्ही दरवर्षी इथे वर्कशॉप आयोजित करतो परदेशी लोकांसाठी. गेले तीन वर्ष झाले आम्ही आयोजित करतो. तर त्याच्यामध्ये प्रशिक्षण घेतलेली जर्मनीची लटोया वाईल म्हणून विद्यार्थिनी आहे, तर तिला इथं प्रशिक्षण घेऊन गणपती उत्सवामध्ये तिने प्रात्यक्षिक आमच्यासोबत सादर केली. तिथला तिला जो रिस्पॉन्स मिळाला ती भारावून गेली आणि ती वर्षभर या कलेशी कनेक्टेड आहे. तिथे प्रशिक्षण तिथे स्वतः सराव करत असते आणि तिचा सराव बघून इथल्या मीडियामध्ये तिच्या न्यूज वगैरे आलेल्या, इथल्या आपल्या भारतीय लोकांनी तिला अप्रिशिएट केलेलं बघून तिथल्या लोकांना त्याची क्युरियोसिटी जास्त वाढली, उत्सुकता वाढली की आम्हाला हे शिकायचं आहे. आणि त्या दृष्टीने हो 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 आणि या अनुषंगाने तिने तिथे तिच्या सगळ्या ओळखीतल्या लोकांना, ज्यांना आवड आहे अशा लोकांना सोबत घेऊन तिथे एक ब्रँच चालू केली,
म्हणजे आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत आपले मर्दानी आखाडा गेलाय. म्हणजे इथे इथे शिकले आणि ते तिकडे जाऊन तिथे त्यांच्या लोकांना शिकवलं.
तिथे चालू केली, शिकवलं. आणि विशेष म्हणजे की विसर्जनला आपल्या इथलंच नाही तर आमचा संघ इथेही होता आणि जर्मनीमध्येही प्रशिक्षण तिथे प्रात्यक्षिक करत होता, मर्दानी खेळ करत होता. आणि जास्त विशेष म्हणजे याच्यामध्ये जो सगळे तिथे प्रात्यक्षिक सादर केली ते सगळे जर्मनचे लोक आहेत.
आणि जर्मनीने आम्हाला असं कळलं की स्पेनमध्ये पण तुमची एक ब्रांच आहे.
हो, स्पेनमध्ये पण विद्यार्थी आहेत आमचे, त्यांनाही या गोष्टीची आवड आहे. आता आमचं पुढचं ते नियोजन चाललंय की स्पेनमध्येही या पद्धतीचा आकडा आमच्या एक तिथे ब्रँच चालू करायची.
आता आपल्यासोबत श्री शिवाजीराजे मर्दानी आखाडा याचे बाल मावळे पण आहेत, लहान मावळ्यांनी काही रणरागिण्या पण आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात त्यांना का ही आवड निर्माण झाली, त्यांना काय वाटतंय ते. बाळा, तू खूप छान दिसतीयस आज, काय वाटतं तुला आज तू एवढं छान परफॉर्मन्स केलाय?
मला खूप प्राऊड होते की मी इथे येते.
किती वर्षापासून येतेस तू किंवा किती दिवस झाले तुला इथे जॉईन होऊन?
अ, जुलैमध्ये आले मी.
बोल बोल. जुलैमध्ये आले. आणि तुला सगळ्यात जास्त शस्त्र कुठलं आवडतं इथं?
मला तलवार.
आवडते चालवायला. तुझं नाव काय आणि तुझं वय किती आहे?
माझं नाव आदिराज सागर सूर्यवंशी आणि माझं वय आठ.
आठ वर्षाचा आहे तू. आणि किती व- अं, किती वर्षाचा असल्यापासून तू इथं या मर्दानी आखाड्यामध्ये आहेस?
चार वर्ष झाले.
म्हणजे तू तेव्हा किती वर्षांचा होतास? ती- चार ते पाच वर्षाचा असशील तेव्हापासून.
हो. हो.
अं, शस्त्र चालवताना भीती नाही वाटत बाळा तुला?
नाही,
का?
कारण की मला खूप आवडतं.
आवडतं. सर्वात आवडतं शस्त्र कुठलं आहे तुझं?
खंजीर आणि दानपट्टा.
खंजीर आणि दानपट्टा.
दानपट्टा.
आणि तुला चालवताना असं वाटत नाही की तुला लागेल वगैरे किंवा कोण- आणि तुला आता मगाशी लागलं, दुखतंय तुला?
नाही.
नाही दुखत आहे?
नाही.
बाळा, तुला रक्त आलं पण
नाही धोका दे.
की तुला काठी लागेल? तू असली मस्त काठी चालवतीये.
नाही.
भीती नाही वाटत?
नाही.
आणि सगळ्यात जास्त आवडतं शस्त्र कुठलं आहे?
माझा तलवार.
मर्दानी खेळ का आवडतो?
कारण ह्याच्यात म्हणजे आपली स्ट्रेंथ, म्हणजे बाकीच्या गोष्टी ते इम्प्रूव्ह होतात, शार्प पण होतं माइंड.
हम्म.
छत्रपती शिवाजी महाराजांना आपण अ, मानतो, तसं तुला ह्या हे गोष्टी करताना तुला असं शिवाजी महाराज आठवतात का?
हो.
तुझं आता एज किती आहे?
सहा.
सहा वर्षांचा.
हा.
ओके. आणि तुझं सगळ्यात आवडतं शस्त्र कुठलं?
दानपट्टा, तलवार.
मला आवडतं पट्टा आणि चक्र.
पट्टा आणि चक्री म्हणजे नेमकं काय?
एक गोल असतो त्याला अ, त्यांचे म्हणजे बॉल असतात, दोरीने बांधले असतात, ते वरती वरती समोरून फिरतात, ते जरा हां फिरवता लागतं.
हा, हम्म. फिरतात. आत्ता आपल्यासोबत त्याच बालमावळांचे आई वडील देखील आहेत, त्यांचे पालक आहेत आपल्यासोबत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात त्यांनी ह्या ह्या युगामध्ये, म्हणजे ज्या युगामध्ये पालक आपल्या मुलांना फोन हातात ठेवून गप्प करतात, त्या वयात आणि त्या युगात त्यांनी आता आपल्या मुलांना मर्दानी आखाड्यामध्ये टाकले आणि एक वेगळी सवय आणि एक छान मर्दानी सवय त्यांनी इथे लावली. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात त्यांना काय म्हणतात आणि त्यांनी हा निर्णय कसा का घेतला आणि का घेतला. जरा काय सांगायला गोष्टी?
अ, नमस्कार, माझं नाव सागर सूर्यवंशी. माझी दोन मुलं आणि एक भाची आपल्या आखाड्यामध्ये खेळतात. मला एक चार पाच वर्षापूर्वी माझी म, बहीण होती, तिने सांगितलं होतं की एक अ, म्हणजे आदिराज अ, मला वाटतं दोन अडीच वर्षाचाच असेल तेव्हा तलवार फिरवताना मी त्याचा व्हिडिओ काढला होता. तर त्या तिने तो पाहिला आणि ती म्हणली, अरे त्याला आपण आखाड्यावरती घेऊन जाऊ विजय दादांच्या, म्हणजे विजय आयवळे पाटील सर जे आहेत आमचे, त्यां त्यांच्याकडे घेऊन जाऊ, त्यांना दाखवू एकदा. तर ते तिने तो व्हिडिओ पहिला त्यांना दाखवला, तर ते म्हणले घेऊन ये त्याला. त्याला ते तेव्हापासून त्याला ती आवड निर्माण झाली खेळायची. आणि त्याचा तो अर्जुन मोठा दादा म्हणजे मोठा मुलगा माझा, तो पण अं, तो म्हणला नाही मला पण जायचं, त्याला एकट्यालाच नाही पाठवायचं, <laughs> मला पण जायचं.
मोबाईलचा हट्ट असतो का घरी?
मोबाईल असला तरी महाराजांचीच गाणी असतात आणि अं, माझ्या घरात टी व्हीला पण पेन ड्राईव्ह लावलेला आहे, त्यात फक्त महाराजांचीच मूवी असतात. त्यामुळे त्यांना ते डोक्यात तेच असतं चक्र त्यांच्या, महाराज एके महाराज. <laughs> आणि सरांनी सरांच्या माध्यमातनं मला माझे जे स्वप्न होतं ते माझं स्वप्न माझे मुलं साकार करतात ते सरांच्या माध्यमातून. ते सरांचे मी खूप आभारी आहे.
धन्यवाद. अं, दादा, तुमचा मुलगा शिवांश आता इथं आपण बघितलं आहे, जसं की द- दादांचा पण मुलगा श- आदिराज जो होता, ते दोघं समवयस्क असेल, म्हणजे दोन तीन वर्षांचा हार्डली त्यांच्यामध्ये फरक असेल.
आदिराज.
तर इतक्या लहान वयात ते उत्कृष्टपणे दानपट्टा चालवतायत, तलवार चालवतायत, या गोष्टीबद्दल ॲज अ पालक तुम्हाला काय वाटतंय?
आनंद वाटतोय, तेवढं खेळतात नाही का चांगलं.
आणि कितव्या वर्षीपासून तुम्ही तुमच्या मुलाला टाकलं या गोष्टीमध्ये?
अं,
किती वर्ष झाले तो कंटिन्यूस करतोय?
मी त्याला तीन वर्ष झाले आता कंटिन्यू करतोय तो.
वय किती त्याचं आता?
आता दहा वय आहे त्याचं, पाचवीला आहे तो आता, तिसरीला असल्यापासून तो करतो.
हा, म्हणजे आता मोबाईलच्या युगामध्ये ही गोष्ट तसं बघायला गेलं तर खूपच अनोखी गोष्ट म्हणता येईल या गोष्टीला. तर ॲज अ पालक म्हणून बाकीच्या पालकांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
मुलांना मोबाईल टी व्हीपासून थोडंसं दूर ठेवलं पाहिजे, म्हणजे जे गरजेची गोष्ट आहे तेवढंच नाही का दाखवलं पाहिजे त्यावरती. बाकी तर मैदानी खेळ मुलांनी खेळले पाहिजेत, कारण आजकाल मुलांना मैदानी खेळ जास्त खेळता येत नाही. इंडोर आणि जास्त करणं हे खेळतात मोबाईलवरती, टी व्हीवरती जास्त.
हम्म.
त्यामुळे त्यांचं फिजिकल फिटनेस पण तेवढा राहत नाही नाही का.
आणि मग आता तुम्ही दर कसं असतं त्यांचं, फक्त समर शिबिर मध्ये असतात का सारखे असतातच इथे? म्हणजे कंटिन्युअस मुलं रेग्युलर बॅचला रोज?
नाही, रेग्युलर बॅचला आहेत ते. हो, रेग्युलर रोजची प्रॅक्टिस असते हो त्यांची.
तुम्ही कुठनं येता आणि
अं, मी बोपखेलवरनं येतो.
रोज या गोष्टीसाठी?
हो. हो, त्याला पण खूप आवड आहे त्याची, त्यामुळं मग तो घरी पण करत असतो आणि इथं आलं की पूर्ण डेडिकेशननी करतो तो.
आता आपण बघितलं की शिवाजीनगरला म्हणजे बोपखेलहून पालक इथं येत आहेत आपल्या मुलांची एक चांगली आवड जप-, जोप-, जोपासण्यासाठी. म्हणजे आजकालच्या खरंच ही एक अनोखी गोष्ट आहे की या युगामध्ये आपली जी मर्दानी परंपरा आहे ती श-, शिवाजीराजे आखाडा अतिशय उत्तमरित्या जपत आहे आणि आपली भावी पिढी जी आहे म्हणजे ज्यांच्या हाती आपलं पुढचं भविष्य असणार आहे अशा या भावी पिढीला शिवाजीराजे मर्दानी आखाडा उत्तमरित्या घडवत आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार त्यांच्या अंगात रुजवत आहे. NewsDotz साठी मी अंशु काशी.